मारेन आता एक.
बोरिवली येथील निकाकेम कंपनीची पाहणी करण्यासाठी आलेले शिवसेना आमदार बालाजी किनीकर यांनी पाहणी दरम्यान प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी राजेंद्र राजपूत यांना फटकारले. निरीक्षणाच्या वेळी आमदारांनी हात उगारत मारील आता एक असे म्हटले. त्यानंतर त्यांनी बंद झालेल्या कंपन्या पुन्हा सुरू कशा झाल्या याचा जाब प्रदूषण मंडळाच्या अधिकाऱ्यांना विचारला. आमदार किनीकर यांनी प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना कठोर शब्दात प्रश्न विचारत सांगितले की नियमांचं उल्लंघन करणाऱ्या कंपन्यांविरोधात त्वरित कडक कारवाई करावी अशा सूचना अधिकाऱ्यांना दिल्या.
तुम्ही काय दिसले ना माझ्या मतदारसंघात?
3-3 झाले.
हा, काय आहे, कसलं प्रकरण आहे?
ऍसिडचं लिकेज झालं.
किती लिकेज झाले? अहो, दररोज चालू आहे, दररोज. मला सांगा, मागच्या 6 महिन्यामध्ये 6-7 कंपन्याला नोटिसा दिल्या होत्या, बंद केल्या होत्या, त्या चालू कशा झाल्या? तुम्ही असं बघू नका कुठली कंपनी येते चालू.
नाही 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 बंद केलं तर चालू झालं. काही कंप्लायन्स त्याच्याकडनं काही कंप्लायन्स करून घेतलं तर चालू झाले.
मारेन आता एक. कंप्लेंट करून घेतल्या असं चालू झाले, मग हे काय झालं?
ऍसिड ड्रम लीक.
काय अशी ड्रम दररोज इथं चालू आहे, दररोज चालू आहे तुमचं.
साहेब, एवढं केमिकल सोडतात ना, बापरे. आम्ही आता
साहेब, आमच्या जीवाशी कशाला खेळताय? दररोज 12च्या नंतर हे सोडतात आणि तुम्ही मला म्हणताय की कंप्लेंट केली आणि चालू झाल्या कंपन्या बंद केलेल्या.
साहेब, हे पण विचारा ना त्यांना, ही कंपनी कशी चालू झाली, बंद झालेली.
तेच म्हणलं ना, तेच बंद झालेल्या कंपन्या का चालू झाल्या?
यांच्यात माणसं ही कंपनी पकडली होती, ती परत चालू केली एका महिन्यामध्ये. तिला नोटीस दिली, ती 6 महिन्याचा पिरियड दिलता तिला.
कंप्लेंट केल्या का? कंप्लेंट केल्या? अहो, ह्याचा पण जसा वास येतो तसा वास चालू झाला परत. 6 महिने बंद होत्या कंपन्या.
याचा हवेमध्ये कलर.
बाजूचे